नमस्कार, जय शिवराय. आज आम्ही आलो होतो राजगड किल्ल्यावर आणि राजगड सारखा अभेद्य किल्ला पाहिल्यानंतर रामचंद्र पंत अमात्यांनी जे शिवाजी महाराजांचं वर्णन करताना आज्ञापत्र ग्रंथामध्ये जे लिहून ठेवलेले ते आठवतंय की संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग, या सगळ्या राज्याचं सार हे दुर्ग आहे आणि या दुर्गांवरून शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य उभं केलं आणि त्याचा पुढे साम्राज्यामध्ये विस्तार झाला. याच्याबद्दलच वर्णन करताना कविभूषणांनी म्हटलेलं आहे की दक्षिण के सब दुग्ग जिती दुग्ग सहारा विलास, शिवसेवक शिव गडपती कियो रायगडवास. शिवाजी महाराजांनी काय केलं तर दक्षिणचे सगळे दुर्ग जिंकले आणि शिवाजी महाराज हे कसे आहेत? शिवसेवक शिव गडपती, म्हणजे शिवाजी महाराज हे त्या शिवाचे म्हणजे भगवान शंकराचे सेवक आहेत आणि ते शिवाजी राजे हे गडपती आहेत असं भूषणांनी म्हटलेलं आहे. आणखीन एका छंदामध्ये कवी भूषणांनी म्हटलेलं आहे की दुग्ग पर दुग्ग जिती सरजा शिवाजी गाजी उगनाचे उग्ग पर रुंडमुंड फडके, भूषण बनत बाजी जितके नगारे बारे, सारे कर्नाटी भूप सिंहलोक सरके, मारी सुनी सुबट पनारे मारे उदवट, तारा लागे फिरन सितारे गडदरके, बीजापुर बिरने के गोवलकोंडा दिरन के, दिल्ली उर मिरन के दाडिमस दरके, दिल्ली उर मिरन के दाडिमस दरके. या छंदाचा अर्थ असा की शिवाजी महाराजांनी दुर्गांवर दुर्ग जिंकून घेतलेले आहेत आणि या दुर्गांवर शिवाजी महाराजांनी एक स्वतःचं स्वराज्य निर्माण केलेले आहे. आणि या स्वराज्य निर्मितीनंतर शिवाजी महाराजांनी ज्यावेळी गोवळकोंड्याच्या आदिलशहाशी, कुतुबशहाशी आणि आदिलशहाशी ज्यावेळी युद्ध मांडलं त्यावेळी तो आदिलशहा, कुतुबशहा आणि तो दिल्लीचा बादशाह औरंगजेब यांच्या सगळ्याचे हृदय हे सोललेल्या डाळिंबाप्रमाणे झाले असं कविभूषणांनी म्हटलेलं आहे. शिवाजी महाराजांची महती सांगत असताना कविभूषणांनी ठाई ठाई या दुर्गांचं महत्व आपल्या सगळ्यांना पटवून दिलेलं आहे. धन्यवाद.